panhala तालुक्यातील कोतोली इथल्या ओम दत्त नागरी सहकारी पतसंस्थेनं Kolhapur आत फुलेवाडी रिंग रोड इथं नवीन शाखा सुरू केली आहे. या शाखेचा उद्घाटन सोहळा नुकताच मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. panhala तालुक्यातील कोतोलीचे शिवाजी माने मिस्त्री यांनी 23 जून 2014 रोजी कोतोली बाजारपेठेत ओम दत्त नागरी पतसंस्थेची स्थापना केली आहे. 11 वर्षाच्या कमी कालावधीत संस्थेनं 8 कोटीच्या ठेवीचा टप्पा पूर्ण केलाय. प्रशस्त इमारत, स्वच्छ कारभार आणि योग्य व्याजदराबरोबरच कोअर बँकिंग सेवा दिली आहे. या पतसंस्थेची पहिली शाखा Kolhapur आतील फुलेवाडी रिंग रोड इथं PR Patil आणि तुकाराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आली आहे. माजी नगरसेवक राहुल माने आणि माजी नगरसेवक इंद्रजित बोंद्रे यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालंय. पहिल्याच दिवशी या संस्थेनं अपेक्षित ठेवींचा टप्पा पूर्ण केलाय. संस्थेची तिसरी शाखा लवकरच Kolhapur शहरात सुरू करणार असल्याचं संस्थापक अध्यक्ष शिवाजी माने यांनी सांगितलं. यावेळी पांडुरंग गायकवाड, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रामचंद्र पाटील यांच्यासह संचालक मंडळ आणि फुलेवाडी शाखेच्या सल्लागार समितीचे सदस्य उपस्थित होते.